गजानन महाराज की जय. तुम्ही जेव्हाही शेगावला याल काही ना काही तुम्हाला वेगळं दिसतंच. बॅट आजीने धरली, बॉल आजी धरेल, शंभूला आजी धरेल, सगळं आजीच करेल, आहे की नाही?
अहो मला धरेल कोणी तर बरं आहे. आता कुठे गोळ्या काढायला जागा आहे?
<laughs> आता माझ्या पाहिलं का काउंटरवर जाऊन ऑर्डर द्यायला गेलेले आहे. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. अचानक भयानक असं ठरलेलं आहे की आता आम्ही जातोय कुठे आणि आम्ही आता जातोय शेगावला. सो चला तुम्ही पण. आणि नवीन वर्षात गजानन महाराजांचं दर्शन घेतलं नव्हतं, गाडी धुतले गेले. शंभूचे पप्पा झाले का तयार? चला मग. सो गाईज चला बाय बाय करा सगळ्यांना. शंभू इकडे बघून बाय करा. चला म्हणा तुम्ही पण. हां, गजानन महाराज की. सो गाईज चला आम्ही सगळेजण बसलेलो आहोत आणि आता निघालोय ना
शेगाव जाऊन येतो.
आम्ही. बघा आता जाताना पहिल्यांदा नाही नेत होतो शंभूच्या खेळणे, पण आज अगदी बॅट बॉल सगळं घेतलंय ना शंभू. शंभू आत्या आजी आजीची पर्स ठेवायचीच नाही, कोणी हात नको लावायला म्हणून शंभू घेऊन बसतो यांचा.
आत्या म्हणायचं आजी ना म्हणायचं.
हे बा बॅट आजीने धरली, बॉल आजी धरेल, शंभूला आजी धरेल, सगळं आजीच करेल, आहे की नाही?
अहो मला धरेल कोणी तर बरं आहे. आता कुठे गोळ्या काढायला जागा आहे?
<laughs>
हा बघ कुंभ्या कसा बसलाय. अहो थांबा थोडं.
तुम्ही थांबा थोडं.
हा आता या गोळ्या घ्यायला बरोबर आहे.
का रे का खेळतो रे आजीची पर्स?
वरती लावून हात लावू नको.
हो ना, आज माझी जागा चेंज झाली ना, मला असं वेगळं वेगळं वाटतं जरा बसायला. शंभू त्या पप्पाला बॅट लागली आपल्या, पप्पा जरा देते एक धबुक्का द्यायला सांगू का?
अरे कुठे दादा आता?
हा
काय बेटा हा बोली आता नाही चहाला नाही गेला चहाला
शंभू तुला वडापाव खायचा आहे का? गेला आजी?
नाही ना ग, दिसलंच नाही ना.
गेलंच मागे. हा मागे
केव्हा
अरे अरे
हे काय नाही
दिसलं गेला?
गेला वडापाव, गेला अबोलीचा.
आला.
बाबा केव्हा गेला?
हा
कसं काय शक्य आहे? मी पाहते ना.
कोण आहे?
बाबा खरं सांगा. नाही गेलं
ए हिरो तसं काय रे, नुसती वळवळ वळवळ ते बाबा गाडीत.
नाही लिपस्टिक हा लिपस्टिक लागली त्याला.
लिपस्टिक लागली का तुला?
दादा तू पाहिलं का जाताना?
दे
पण चायला येऊन जर आईने आणि पप्पाने चहा घेतला नाही तर कसं चालेल ना?
अगं काजल माझं काय तू सांग.
कसं कसं काही तुम्हाला मी ऑप्शन दिले आहे, तुम्हाला आता मॉडर्न व्हावं लागणार आहे.
चला चला उतरा आता खाली.
आजी झाली मॉडर्न, काय वाटतं तुम्हाला?
तिथे काय लिहिलं काजल वाचतं का तू? चहाला वेळ नसतो पण वेळेला चहा हवाच असतो.
म्हणजे घ्यायचाच आहे का मग?
आता काय करणार?
अरे राम, आजीचं काय खरं नाही बाबा.
ए वेळ होतोय चला. चला याला घे का?
आता माझे पाहिलं का काउंटरवर जाऊन ऑर्डर द्यायला गेलेले आहेत दोघं जण. चायलाचं दुकान आहे. अबोली बऱ्हाणपूरला आली होती महेश पटेल सरांबरोबर, त्यावेळेला तिने इथून येताना वडापाव आणला होता आणि तो वडापाव हिला प्रचंड आणला आवडला होता. का तिचा दादा आणला, गेला गेला आणि शेवटी तिने आशा सोडून दिली. पण मग जसं आलं तसं तो अगं बघ तर एकदा वाचून तर बघ. ती म्हणे काय नाही रे दादा, गेलं तुम्हाला खोटं सांगतोय. आणि जेव्हा तिने वर पाहिलं तेव्हा आलं. आणि चहा प्रेमींसाठी चहा तयार आहे. आजी अरे राम, बिना शक्कर का नाही घ्यायचंय तुला?
तिखटाचं वगैरे असतं तिथे.
हा
ए नको, ए नको अबोले हात काढून
पाव
पाव घ्यायचा आहे. पाव कशा बरोबर खाणार आहे?
पाव.
भाजी पोळी.
भाजी पोळी बरोबर कोणी पाव खातं का? सो गाईज इथे आहे आता मिसळ पाव भाजी वगैरे, पण वडापाव खायचा होता. सो आम्ही घेतोय वडापाव, मी आणि अबोली दोघं जण. वडापाव आलेला आहे. वडापाव, चटणी आणि
का रे?
ए दादा, शंभूकडे बघ.
मिरची. बब्या बस. लानू
नको ओले हात नको लावू.
हात ए लानू काय चाललंय? ठीक आहे नाही करायचं आपा? ठीक आहे, आपण करू. आपा ठीक आहे, तिथे तिथे चाल. माऊला कसं बोलवायचं? पप्पा बघ, पप्पा करून दाखवतील कसं. पडली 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 असं का ना. हे बाई बडमान किती हसते ती. या म्हण ना पप्पाला. सो गाईज आम्ही आलेलो आहोत शेगावला आणि आता भक्तनिवास पाच आहे ना, त्या ठिकाणी आम्ही उभे. तुम्ही जेव्हाही शेगावला याल काही ना काही तुम्हाला वेगळं दिसतंच. आज काय वेगळं दिसतं ते तुम्हाला आधी दाखवते. आणि लगेचच शंभूचे पप्पा जात आहे. कुठे जात आहे? गाडी पार्क करायला. आणि आम्ही जातो मंदिराच्या दिशेने. नवीन काय पाहिलं का? बाईक, कार, बस कॅपॅसिटी किती आणि अवेलेबल किती आहे हे नवीन आहे यावेळेचं आताच. बाय बाय करून दे, गाडी पार्क करून या. हा येत आहे. सो आम्ही अबोली आणि मी आमचं दोघांचं दोन हजार चोवीस आणि शंभू बरं का दोन हजार चोवीसमध्ये आम्ही आलोच नव्हतो, दर्शन आमचं झालंच नाही. आणि हे तिघं जण बऱ्हाणपूर आले होते कामाने, त्यावेळेला येऊन गेले. त्यामुळे आम्ही म्हटलं की आम्हीच राहिलोय म्हणून यावेळेला आम्ही मुक्काम जास्त करणार आहे. आणि त्यामुळे अगं बाई झोप येते, मुक्काम जास्त करणार आहे, त्यामुळे आपलं दर्शनही होऊन जाईल. आमचा बाला थकून गेला आता गाडीत बसून बसून सगळे केस. बाबू काय झालंय? जायचंय आता, जायचंय, थांब पप्पांना येऊ दे. सो आजी आजोबा आलेत, मी उभी आहे, पण पप्पा राहिले आमचे यायचे. हो पप्पा, हे बाई खेळायला जागा मिळाली केव्हाचा गाडीत ना कोंडल्यासारखं वाटतं त्याला. त्याला अशी खाली खेळायची सवय किंवा मोकळं मोकळं राहायची सवय ना, गाडीत तो जवळ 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 होता, त्यामुळे असं त्याला करमत नाही बा. लगेच आकडा चेंज होतो. शंभू गेला परत आला. <laughs> चला हे पाय कोणाही सकरा शंभू उभा आहे ना. चला फायनली आलेला आहोत मंदिरात. आणि आता हा हो ना, कधीच चाललं होतं, शेवटी गजानन महाराजांचं आजच बोलवणं होतं.
आज जायचं का उद्या जायचं? आज जायचं का उद्या जायचं?
गजानन महाराज की जय. चप्पल काढली, नंबर मिळतो, सांभाळून ठेवा. शंभूचे पण पाय धुवून द्या बरं का. हो, मी धुवायचा राहिलाय. काही सव्वा नऊ झाले, साडेनऊ पर्यंत दर्शन आहे, त्यामुळे सगळी काय गाई आहे. आणि हे बघा इथे काय करताय आई, हे बघा गाईस, सगळं स्वच्छता करणं चाललंय आता. म्हणजे ज्यांना काही हे स्वच्छ करत असतील ना, त्यामुळे सगळं स्वच्छ करणं चाललंय. हो चला हा हा साबणाचं म्हणजे जे काही आहे साबण सर्फ त्याचं पाणी आहे, सटकण्याची भीती. मिनिटात दर्शन होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, कारण आता गर्दी नाही. आणि तिथे सरळ लिहिलंय की समाधींचं दर्शन दहा मिनिटात. वैसला दर्शन झालेलं आहे सगळ्यांचं. आणि आता जातो महाप्रसाद घेण्यासाठी. इथला जर महाप्रसादाची वेळ ही सकाळी नऊ ते रात्री नऊ असते, तो बंद झालाय. हो सावलं छान वाळून गेला आता बा. मात्र ज्या ठिकाणी रूम घेतलेली आहे त्याच ठिकाणी जातो आम्ही आता प्रसाद घ्यायला. त्या ठिकाणी कुपन काढतो आणि त्या ठिकाणीच प्रसाद घेतो. आज काहीच गर्दी नाही, छान समाधीजवळ उभं राहता आलं. अगदी आता देवाला रात्रीची शयन आरती होणार होती, म्हणजे ती झाली असेल. आणि त्यानंतर महाराजांचा फेटा काढला, हार वगैरे काढणं चालू होतं. इतकं छान दर्शन झालं, कोणीच म्हटलं नाही की पुढे सरका किंवा मागे सरका. खूप सुंदर दर्शन झालं. रात्रीचं दर्शन हे खूप छान होतं. सो गाईज जेवण झालेलं आहे, इतकं पोटभर जेवण केलं. कुठल्या हॉटेलला जा तुम्ही, कुठेही जा, एक तर पनीरची भाजी आणि ह्याच खातो. मात्र आनंद म्हणजे निवास किंवा तुम्ही म्हणून घ्या आनंद विहार, विसावा किंवा शेगावला भक्त निवासमध्ये तुम्ही आले की असं वाटतं किती पोटभर जेवलं आणि काय होतं. सो आज काय काय होतं जेवायला, पोट जेवायला पोळी, लोणचं, साधं वरण, त्यानंतर वाटाण्याची उसळ होती आणि फुलगोबीची भाजी. मात्र नंतर नंतर जशी गर्दी वाढायला लागली ना, जे होतं स्वयंपाक वगैरे थोडा कमी पडत असेल ना, सो आम्हाला मसाले भात पण आला. अबोली म्हणे, म्हणजे ती थोडी आमच्या आधी जेवली, कारण शंभूला सांभाळायचं असतं ना आमच्या बिट्टूला. इकडे ये, आपण इकडे बोलू. हे बघ हे बघ, आमच्या बिट्टूला सांभाळायचं असतं, त्यामुळे ती आधी जेवली. तर ती म्हणे मला साधा भात आला, मात्र आम्हाला मसाले भात आला होता. आणि शंभू काय जेवला सांग? शंभू आज काय जेवला? नाही रे, शिरा खाल्लास ना? हा, गोड शिरा इथला फार आवडतो त्याला, त्यामुळे तो शिरा खाल्ला. आणि नंतर आली वांग्याची भाजी, का सुंदर यार. आपा तिला आवाजात देत राहा. वांग्याची भाजी कशी होती?
सांगा जी.
अप्रतिम. असं वाटलं की किती दिवसानंतर वांग्याची भाजी खातोय, इतकी सुंदर चवीला होती.
सुंदर होती भाजी. छान छान.
आणि याची जायची इच्छा नाही बा, आजोबांना ढकलणं चाललंय, नका जाऊ म्हणून आजोबा.
त्यांना पकडा, पळा पळा पळा, चालली चालली ती गुंडी पहा, गर्दी पहा. चल ग मनू. ए भाऊ इकडे ये रे. ए भाऊ, भाऊ पप्पा इकडे गेले. चला काय वेळ आजोबा घ्यायला तयार आहे. हे नाही शांत बसा म्हणे. हे पाय, नाही केव्हाचा गाडीत होता ना, आता पायी आणि आता पायी जायचंय. मनी हे बघ कशी चालते दुरू दुरू.
बस बस.
पण हा चला चला भाऊ.
दादा पाहू द्या.
ए थांब,
पहा तो सहा वाजेचा बसलाय की नाही गाडीत.
मी काय भाऊ आपली गाडी कुठे शोधा, आपली गाडी कुठे बेटा? शोध शोध कुठे आपली गाडी? दिसली वाटतं, बोट दाखवणं चाललंय, सगळ्या पांढऱ्या गाड्या आहे.
सांगूच ना.
चला पाव पाव चल बेटा,
कुठे आहे आपली गाडी दाखव.
हा, हात लाव गाडीला.
जा गाडीला पळत पळत जा आणि हात लाव गाडीला.
बरोबर बरोबर सांगतो तो आपली गाडी कोणती आहे.
कुठली गाडी आहे आपली?
भाऊ गाडी कुठे? कशावरून कळली याला हीच गाडी आहे.
पाहिलं की लक्षात
आणि पा तो आला का? एवढ्या गाड्या होत्या, एवढ्या गाड्यांमध्ये त्याने बरोबर आपल्या गाडीला हात लावला.
ओळखली खरंच.
वा वा वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
ओळखलं काय माहिती.
शंभू, ही आहे का आपली? ही आहे
शंभू
कोणती आपली गाडी आहे?
हीच आपली आहे.
<laughs>
हुशार आहे खरंच.
हा चला, पी पी शका शका शंभूची गाडी आली आमच्या. हे पा
काय करतो तो शंभू?
मग काय उभा आहे?
गाडी चालवतो,
चला बसा पटापट, वेळ होतोय आपल्याला.
हो चला चला
गाडी चालवतो.
शंभू चला, आता नाही घालायचे बुट, चला रूम मध्ये जाऊ. जड आहे का बेटा? नाही ग, नाही म्हणतो तू, जड म्हणते.
त्याच्यासाठी ते हलकं, त्याच्यासाठी काहीच जड नाही आहे. मला जड होत आहे शंभू, बराबर चल.
चला मी घेऊ का कडेवर बाळाला?
हा घेऊन घे.
नंतर आम्हाला असं वाटलं भक्त निवास पासमध्ये आपल्याला जागा मिळेल, मात्र तेथे इतकी गर्दी आहे, अजूनसुद्धा प्रसादासाठी लाईन लागली होती. रूम तर काही आम्हाला मिळाली नाही. आणि मग शेवटी आता आम्ही आलो आहे आनंद आणि इथे पप्पा गेलेत रूम बघायला. हे पाय दोघं जण
गेला तो.
जास्त नको असो, रडेल तो रात्री. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि सॉरी सॉरी रूम मिळालेली आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटतो उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
<laughs>